नमस्कार. कवी श्रीधर पंडित विरचित श्री हरिविजय हा ग्रंथ आपण वाचत आहोत. आज आपण 36व्या अध्यायाला सुरुवात करतो आहोत. 35व्या अध्यायात आपण पाहिलं की शिशुपालाचं शिर छेदून श्रीकरधर धर्मरक्षक परमात्मा झाला. श्री हरिविजय ग्रंथाचा 36वा अध्याय हा या ग्रंथाचा कळस अध्याय आहे. भोजनाच्या शेवटी जसा गोड घास घ्यावा तसा हा 36वा अध्याय आहे. शिशुपाल आणि वक्रदंत यांचा वध केल्यानंतर श्रीकृष्णाने आपलं शस्त्र खाली ठेवलं होतं आणि तो द्वारकेमध्ये आपल्या परिवारासह राहत होता. पुढे येणाऱ्या सूर्यग्रहणासाठी कुरुक्षेत्री जावं असं श्रीकृष्णाने ठरवलं. त्यापूर्वी त्यांनी बलरामाला गोकुळात पाठवलं. यशोदा, नंद आणि सगळे गवळी यांना बलराम भेटला. 4 महिने बलराम तिथे राहिला आणि त्यांनी श्रीकृष्णाचे प्रताप त्यांना सांगितले. त्यांनी कोणकोणते दैत्य मारले, त्याला अष्टनायिका आणि 16 सहस्र नारी कशा प्राप्त झाल्या ते सांगितलं. मग त्यांनी गोकुळातल्या लोकांना राजसूय यज्ञ कसा झाला आणि शिशुपालाचा वध कसा झाला हेही सांगितलं. श्रीकृष्णाचं ते चरित्र ऐकता ऐकता गवळी आणि गवळणी तटस्थ झाले आणि म्हणू लागले की हा पुराण पुरुष आम्हाला कसा भेटेल. बलराम रोज वनात जाई आणि श्रीकृष्ण ज्या ज्या ठिकाणी खेळला ती ती ठिकाणे रोज पाही. एकदा सूर्य डोक्यावर आला असताना बलरामाला वाटलं की आपण जलक्रीडा करावी, पण यमुना दूर होती. तिला बलरामाने त्याच्याजवळ बोलवलं, पण ती स्वच्छंदपणे वाहतच राहिली. तेव्हा बलराम चिडला आणि त्यांनी नांगर घालून तिचा ओघ आपल्याकडे वळवून घेतला. ते पाहून गोपाळांना नवल वाटलं. जलक्रीडा झाल्यावर बलराम गोकुळात परत आला. गोकुळातल्या 4 महिन्याच्या मुक्कामानंतर बलराम द्वारकेत परतला. त्यांनी गोकुळाचं वर्तमान श्रीकृष्णांना सांगितलं. मग श्रीकृष्ण ग्रहण यात्रेसाठी निघाला. त्याच्याबरोबर 56 कोटी यादव निघाले. रुक्मिणीसहित अष्टनायिका आणि 16 सहस्त्र स्त्रियाही त्याच्याबरोबर निघाल्या. यादवांचं चतुरंग दळ सिद्ध झालं. वाद्यांचे गजर सुरू झाले. सगळ्या कृष्णनायिका सुखासनावर आरूढ झाल्या होत्या. स्वतः श्रीकृष्ण रथात विराजमान झाला होता आणि तो कोटी अनंगाहून सुंदर दिसत होता. देश देशीचे नृपही त्या यादव दळाबरोबर निघाले. सगळ्या नृपतींनी श्रीकृष्णाचं दर्शन घेण्यासाठी एकच दाटी केली. कौरव आणि पांडवही आपल्या सैन्यासह त्या ग्रहण यात्रेत सहभागी झाले. सगळ्यांना श्रीकृष्णाचं मुखावलोकन करायचं होतं. श्रीकृष्ण आपल्या दळभारासह कुरुक्षेत्री येऊन दाखल झाला. सगळ्यांसाठी शिबिरं उभी करण्यात आली. जान्हवी तीरावर इतर नृपवर आपल्या दळभारांसह उतरले.
श्रीकृष्णाने गोकुळात दूत पाठवून यशोदा, नंद, गोपिका आणि गवळी यांनाही बोलावून घेतलं. ते सगळेजण श्रीकृष्णाला भेटण्यासाठी त्या यात्रेला आले होते. गवळणींनी गोरसाच्या कावडी भरून घेतल्या होत्या आणि गोपाळ पावे वाजवत नाचवत होते. ते सगळे हरीच्या बाललीला गात होते. त्यांनी चित्रविचित्र घोंगड्या पांघरल्या होत्या आणि ते आनंदाने हसत होते, नाचत होते. श्रीकृष्णाला दूतांकडून कळलं की सगळे गोकुळवासी आले आहेत, तेव्हा त्याला आनंद झाला. त्याने रुक्मिणीला सांगितलं की माझे माता पिता आणि माझे बालमित्र आले आहेत. मला ते बलरामापेक्षाही जास्त प्रिय आहेत. रुक्मिणीसहित सगळ्या कृष्णप्रिया त्यांना पाहायला सिद्ध झाल्या. त्यांनी पाहिलं की गवळ्यांचे लक्षावधी गाडे वेगाने धावत येत होते आणि त्या गाड्यांवर बसलेल्या गोपिका हरिलीला गात होत्या. श्रीकृष्ण त्यांना सामोरा गेला. दैदिप्यमान अशा श्रीकृष्णाला गोपांनी पाहिलं. त्यांनी त्याच्यासमोर लोटांगण घातलं. श्रीकृष्णा, तू आमची मनं चोरून गेलास असं सगळे गोपाळ म्हणाले. तुझं भाग्य मोठं झालं आणि तू आम्हा बालमित्रांना विसरलास. आमच्या संगतीने तू गायी राखल्यास, आमच्याबरोबर तू जेवलास, आमच्या शिदोऱ्या तू आम्हाला ठकवून खाल्ल्यास, आमच्याबरोबर तू अनेक खेळ खेळलास. हे सारं तू परमनिष्ठुर होऊन विसरलास. गोपाळांचं हे बोलणं ऐकून कृष्णनायिका हसत होत्या. श्रीकृष्णाचे बालमित्र मग श्रीकृष्णाला सांगू लागले की अरे, तू यमुनेच्या डोहात बुडलास तेव्हा आम्हीच गोंगाट केला आणि तो गोंगाट ऐकून कालियाने तुला सोडलं. आम्हीच तर तुझे प्राण वाचवले. इंद्रकोपामुळे जेव्हा पाऊस पडला तेव्हा आम्हीच गोवर्धन उचलला होता. तू तर तुझी करंगळी धरून आम्हाला ठकवत होतास. बालमित्रांच्या त्या गप्पा ऐकून श्रीकृष्णाला खूप आनंद झाला. मग गोकुळातल्या गोपिका श्रीकृष्णाने पाहिल्या. स्वर्गातून साक्षात देवांगना उतरल्या आहेत असंच त्यांच्याकडे पाहून वाटत होतं. त्यांना पाहून कृष्णनायिका तटस्थ झाल्या. त्या गोपिकांनी श्रीकृष्णाचे पाय धरले. त्यांच्या चित्तात श्रीकृष्णाचं प्रेम मावत नव्हतं. त्या म्हणाल्या की श्रीकृष्णा, तू आम्हाला गोकुळात टाकून स्वतःसाठी द्वारका बसवलीस, परत कधी गोकुळात आला नाहीस. गोपिकांचं समाधान करून मग श्रीकृष्ण गवळ्यांना भेटला. मग त्याला नंद आणि यशोदा दिसले. तेव्हा तो त्यांच्याजवळ धावत गेला आणि त्यांचे पाय धरले. त्यांनी यशोदेच्या पायावर आपलं मस्तक ठेवलं. तिने श्रीकृष्णाचा हात धरला आणि त्याला क्षेमालिंगन दिलं. यशोदा श्रीकृष्णाला म्हणाली की अरे राजीव नेत्रा, तू आम्हाला खूप दिवसांपूर्वी सोडून गेलास, पण तुझ्याशिवाय घालवलेला प्रत्येक क्षण आम्हाला युगाप्रमाणे भासला. तुझ्या बाळलीला आठवून आम्ही जिवंत राहिलो आहोत. तुला मी उखळीला बांधलं म्हणून तू माझ्यावर रुसलास आणि मला टाकून परदेशात गेलास का? यशोदेचं बोलणं ऐकून श्रीकृष्ण तिला म्हणाला, की मी जरी द्वारकेत राहत असलो तरी माझं मन तुमच्याजवळच असतं. मग श्रीकृष्णाने नंदाचे पाय धरले. नंद श्रीकृष्णाला म्हणाला की सख्या कृष्णा, तू आम्हाला दूर टाकलंस. मग श्रीकृष्णाने नंद यशोदा यांना हाताला धरून वसुदेव देवकी यांच्याजवळ आणलं. त्यांनी एकमेकांना क्षेमालिंगन दिलं. त्याचवेळी श्रीकृष्णाच्या अष्टनायिका आणि 16,000 नारी तिथे आल्या आणि त्यांनी यशोदेच्या चरणावर आदराने मस्तक ठेवून तिचा आदर केला. यशोदेने रुक्मिणीला आपल्या हृदयाशी धरलं तेव्हा सगळ्या दिग्मंडळात आनंद पसरला. सूर्यग्रहण यात्रेच्या निमित्ताने श्रीकृष्णावर प्रेम करणारे सगळे जण एकत्र जमले. त्यांनी ग्रहणाचं स्नान करून सांगोपांग दानं दिली. याचकांना सुखी केलं, तृप्त केलं. गोकुळातल्या सगळ्यांचा श्रीकृष्णाने गौरव केला. त्यांना दिव्य वस्त्राभरण दिली, गोवळ्यांची पूजा केली. त्यावेळी रुक्मिणी श्रीकृष्णाला म्हणाली की यादवेंद्रा, तुमचे सवंगडी पाहून माझं समाधान झालं. श्रीकृष्णाने गोकुळातल्या गोपिकांना दिव्य वस्त्र आणि अलंकार स्वतःच्या हाताने दिली. हे पाहून रुक्मिणीला हसू आलं आणि ती म्हणाली की गोपीबालांचा गौरव करून तुम्ही तुमची पूर्वीची ओळख सांभाळलीत आणि बाळपणी केलेला सोहळा आठवलात. रुक्मिणीचं ते बोलणं ऐकून श्रीकृष्णाला हसू आलं आणि सत्यभामादी 16,108 ललनाही त्या हसण्यात सहभागी झाल्या. श्रीकृष्णाने नंद यशोदेचं पूजन स्वहस्ते केलं. त्यांना अलंकार आणि धन यांचं समर्पण केलं. सगळ्या कृष्ण नायिकांनी यशोदेला वस्त्र आणि अलंकार दिले. श्रीकृष्णाचे पुत्र पौत्र यशोदेला भेटले. देवकी यशोदेला म्हणाली की तू श्रीहरीचं बालपण पाहिलंस, त्याला स्तनपान करवलंस, तूच या त्रिभुवनात धन्य आहेस. कंसाने माझी 6 बाळं आपटून मारली. हे सांगताना देवकीला रडू आलं. तिला बंदीशाळेतल्या दुःखी दिवसांची आठवण झाली. देवकी श्रीकृष्णाला म्हणाली की तू गुरुपुत्राला परत आणलंस, त्याप्रमाणे तुझे ज्येष्ठ भाऊ ज्यांना कंसाने पूर्वी मारलं होतं ते तू मला परत आणून दे. श्रीकृष्णाने देवकीची इच्छा ऐकताच यमाला आज्ञा केली आणि देवकीची 6 बाळं तत्काळ आणली. देवकीने आपली 6 बाळं आपल्या हृदयाजवळ धरली. तिथे हजर असलेल्या सगळ्यांनाच आश्चर्य वाटलं. मग श्रीकृष्णाने गोकुळातल्या लोकांना पंक्तीला घेऊन भोजन केलं. गोकुळवासियांच्या सहवासात 5 रात्री घालवून श्रीकृष्णाने त्यांचं समाधान केलं. मग नंद आणि यशोदा गवळीजन श्रीकृष्णाची आज्ञा घेऊन आणि त्याच्या सहवासाच्या आठवणी घेऊन गोकुळात परत गेले. श्रीकृष्णही आपला दळभार घेऊन द्वारकेत परत आला. त्यानंतर एके दिवशी कृष्णपुत्र वनक्रीडेसाठी गेले असताना त्यांचा चेंडू एका महाकूपात पडला. त्यांनी त्या महाकूपात वाकून पाहिलं असता त्यांना दिसलं की त्या महाकूपात अजिबात पाणी नव्हतं आणि त्यात विशाल असा सरडा पडला होता.
तो महाभयंकर सरडा पाहून सगळेजण म्हणाले की एवढा मोठा सरडा आपण उभ्या जन्मात पाहिला नाही. एकजण धावत श्रीकृष्णाकडे गेला आणि त्यांनी श्रीकृष्णाला त्या सरड्याविषयी सांगितलं. श्रीकृष्ण बलरामासहित त्या महाकूपाजवळ आला. श्रीकृष्णाने त्या महाकूपात डोकावून पाहिलं आणि श्रीकृष्णाची दृष्टी त्या सरड्यावर पडताच त्या सरड्याचा उद्धार झाला. त्याला दिव्य शरीर प्राप्त झालं आणि तो कुपाबाहेर आला. त्याने श्रीकृष्णाचे चरण धरले आणि मग तो हात जोडून श्रीकृष्णासमोर उभा राहिला. श्रीकृष्णाने त्याला जेव्हा विचारलं की तू कोण आहेस, तेव्हा त्याने त्याची सगळी कहाणी सांगितली. तो नृग नावाचा पुण्यपंथाने जाणारा राजा होता. त्याने एका महापर्वकाळात ब्राह्मणांना बोलून सहस्र गोदानं दिली होती. त्यातल्या एका ब्राह्मणाला दिलेल्या गायीमधील एक गाय त्याच्या कळपात परत गेली. दुसऱ्या दिवशी त्याने दुसऱ्या एका ब्राह्मणाला तीच गाय नेणतेपणाने दिली. ती गाय ज्या ब्राह्मणाला आदल्या दिवशी दिली होती तो ब्राह्मण परत आला. त्याने ती गाय धरली आणि तो म्हणाला की तू मला दिलेली ही गाय काल पळून आली होती. दुसरा ब्राह्मण म्हणाला की ही गाय आता मला दिली आहे, मी ती सोडणार नाही. दोन्ही ब्राह्मण आपापसात भांडू लागले. तेव्हा नृगराजाने दोघांचे चरण धरले आणि पहिल्या ब्राह्मणाला परत एकदा सहस्र गायी द्यायला तयार झाला. पण तो ते दान घ्यायला तयार झाला नाही. तो म्हणाला की माझीच गाय तू मला परत दे. मग नृगराजाने दुसऱ्या ब्राह्मणाची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, पण दोघेही अडून बसले आणि मग दोघांनीही त्याला तू महासरडा होऊन महाकुपात पडून राहशील असा शाप दिला. त्यांनी त्यांचे चरण धरले तेव्हा त्यांनी सांगितलं की सनातन पूर्ण ब्रह्म जेव्हा श्रीकृष्णाचा अवतार घेईल तेव्हा त्याची दृष्टी तुझ्यावर पडेल आणि तुझा उद्धार होईल आणि तू स्वर्गात जाशील. नृगराजाची ही कथा ऐकून श्रीकृष्ण यादवांना म्हणाला की छोट्याशा अन्यायामुळे केवढा मोठा अनर्थ झाला आहे ते पहा. म्हणूनच तुम्ही सगळेजण ब्राह्मणांपासून सावध राहा. त्याचवेळी नृगराजाला घेऊन जाण्यासाठी तिथे एक विमान आलं. नृगराजाने श्रीहरीचे चरण धरले आणि तो त्या विमानात बसून स्वर्गात गेला. नृगराजाचा उद्धार करून श्रीकृष्ण द्वारकेत परतला आणि त्याला भेटण्यासाठी अर्जुन आला. चतुर आणि रणपंडित अर्जुन श्रीकृष्णाचा आवडता सखा होता. त्याने अर्जुनाला आलिंगन दिलं. त्या दोघांची मैत्री अतिशय दृढ होती. दोघेही एकाच पंक्तीत शेजारी बसून भोजन करत, एकाच आसनावर बसत आणि एकाच पलंगावर निद्रा घेत असत. दोघेही एकांतात बसून गुह्य गोष्टी करत असत. त्यावेळी द्वारकेतला एक ब्राह्मण श्रीकृष्णाला भेटण्यासाठी आला. त्याची 8 बाळं अर्भका अवस्थेतच मरण पावली होती. त्याची स्त्री नवव्यांदा प्रसूत झाली होती आणि माझ्या बाळाचं तू रक्षण कर असं सांगण्यासाठी तो श्रीकृष्णाकडे आला होता. त्या ब्राह्मणाचं बोलणं ऐकून वीर पार्थ म्हणाला की मी तुझ्या बाळाचं रक्षण करतो.
मग अर्जुन त्या ब्राह्मणाच्या घरी गेला. तो ब्राह्मणाला म्हणाला की निज सामर्थ्याने मी यमाला उभा चिरीन. जर या बाळाचा प्राण गेला तर मी अग्निकाष्ठ भक्षीन. अर्जुनाने त्या ब्राह्मणाच्या घराभोवती बाणांचं मंदिर रचलं आणि दिव्य मंत्र जपून संरक्षण कवच घातलं. धनुष्याला बाण लावून अर्जुन द्वाररक्षण करत उभा राहिला. पाचवा दिवस उगवला आणि बाळाचा प्राण गेला. बाळाच्या आईने आकांत केला. आईचा आकांत पाहून अर्जुन रागवला आणि तो यमपुरीत गेला. त्याने यमाला त्या बाळाचा ठावठिकाणा विचारला, पण यमाने अर्जुनाला सांगितलं की मी त्याला आणलं नाही. अर्जुनाने त्या बाळाचा शोध घेण्यासाठी स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ लोक पालथे घातले. 14 लोक शोधले, पण ते बाळ काही सापडलं नाही. मग अर्जुन द्वारकेत परत आला आणि त्याने मोठा अग्नी चेतवला. अर्जुन आपले प्राण द्यायला सिद्ध झाला. ते वृत्त श्रीकृष्णाला कळलं तेव्हा श्रीकृष्ण अर्जुनाजवळ आला. घडलेला वृत्तांत अर्जुनाने श्रीकृष्णाला सांगितला. श्रीकृष्णाने आपला दिव्य रथ मागवला आणि त्यावर श्रीकृष्ण आणि अर्जुन आरूढ झाले. रथ पवनवेगाने निघाला. त्याने पृथ्वीमंडळाचं उल्लंघन केलं. सप्तसमुद्र ओलांडले. सप्तावर्ण भेदून जिथे आदिनारायण राहतो तिथे जाऊन तो रथ उभा राहिला. कोटी सूर्याची प्रभाही ज्याच्यासमोर लपून राहते अशा शेषशाही नारायणाचं तेज अपार होतं. त्याला सूर्यही पाहू शकत नव्हता. अशा शेषशाही नारायणाच्या स्वरूपात श्रीकृष्ण एकरूप झाला. अर्जुन मात्र परम घाबरा झाला. त्याने पाहिलं की श्रीकृष्णही आपल्याजवळ नाही. ते अद्भुत तेज पाहून अर्जुनाने आपले डोळे झाकून घेतले आणि तो श्रीकृष्णाला हाका मारू लागला. अर्जुन कासावीस झाला आहे हे पाहून कृष्ण प्रकट झाला. त्याने अर्जुनाला दिव्य चक्षु दिले आणि त्याला म्हणाला की माझं दिव्य तेज पहा. अर्जुनाने आपले डोळे उघडले आणि त्याने श्रीकृष्णाचं दिव्य रूप न्याहाळलं तेव्हा त्याला त्या ब्राह्मणाची 9 बाळं तिथे खेळताना दिसली. मग आदिनारायणाचं स्तवन करून श्रीकृष्णाने ती 9 बाळं आपल्याबरोबर घेतली आणि तो अर्जुनासह रथात बसला आणि द्वारकेत परत आला. द्वारकेत आल्यावर त्याने ती 9 बाळं अर्जुनाजवळ दिली आणि त्या ब्राह्मणाला बोलवलं. तो आपल्या पत्नीसह धावत आला. मग अर्जुनाने त्या दोघांची पूजा केली आणि त्यांना ती 9 बाळं अर्पण केली. आपली 9 बाळं आपल्याला परत मिळाली आहेत हे पाहून त्या ब्राह्मणाला खूप आनंद झाला आणि तो तृप्त होऊन आपल्या घरी परत गेला. मग अर्जुन श्रीकृष्णाला म्हणाला की ऋषिकेशा, तुझी लीला ब्रह्मादिकांनाही कळली नाही, इंद्रालाही तू अगम्य आहेस. त्यावर श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाला की पार्था, सर्व स्वरूपे मी धारण करतो, करता हरता मीच आहे. मग श्रीकृष्णाची आज्ञा घेऊन अर्जुन इंद्रप्रस्थाला परत गेला. त्याचा सगळा अभिमान गळून गेला होता आणि तो कृष्णस्मरणात रममाण झाला होता. कवी श्रीधर श्रोत्यांना सांगतात की आता श्री हरिविजय हा ग्रंथ संपत आला आहे, पण यावेळी मला पद्मपुराणातील एक कथा आठवते आहे, ती मी तुम्हाला सांगतो. इंद्राची पत्नी शची ही एकदा विष्णुभुवनात गेली होती. तेव्हा तिने वैकुंठाचा राणा विष्णू याला लक्ष्मी सहित पाहिलं होतं.
ती विष्णूसमोर हात जोडून उभी राहिली, पण तिच्या मनात अशी इच्छा निर्माण झाली की मी जर या परमात्म्याच्या आदिनारायणाच्या अर्धांगी बसले तर मी खरी भाग्यवान असेन. श्रीहरीला शचीच्या मनातली इच्छा कळली आणि तो तिला म्हणाला की तुझ्या मनात जी इच्छा निर्माण झाली आहे ती पूर्ण व्हावी असं तुला वाटत असेल तर तू 60 सहस्र वर्ष हिमालय पर्वतावर तप कर. पुढे मी जेव्हा कृष्णावतार धारण करीन तेव्हा गोकुळात अनेक लीला करीन, त्यावेळी तू राधाहून प्रकट हो, तिथे मी तुला वरीन. मी जेव्हा कंसवधासाठी गोकुळेतून मथुरेकडे जाईन तेव्हा तू गुप्त हो आणि द्वारकेमध्ये जा. श्री विष्णूंनी दिलेल्या वराप्रमाणे शचीने निर्धाराने तप केलं आणि कृष्णावतारात ती गोकुळात प्रकट झाली आणि तिने श्रीकृष्णाला कुंजवनात भोगलं. श्रीकृष्ण मथुरेला जायला निघाला तेव्हा ती गुप्त झाली आणि हिमालयावर दिव्य तप करून द्वारकेत आली. श्रीकृष्णाने जेव्हा तिला पाहिलं तेव्हा त्याने तिला आलिंगन दिलं आणि तिला आपल्या मांडीवर बसवलं. त्याचवेळी रुक्मिणी श्रीकृष्णाला भेटण्यासाठी तिथे आली. श्रीकृष्णाला जरी 16,108 स्त्रिया असल्या तरी रुक्मिणीला पाहून त्या श्रीकृष्णाजवळ बसत नसत. रुक्मिणी येता सगळ्या उभ्या राहत. त्या सर्वांदेखत रुक्मिणी कृष्णाच्या मांडीवर बसत असे, पण रुक्मिणी देखत कोणीही श्रीकृष्णाच्या अर्धांगी बसत नसे. असं असतानाही रुक्मिणीला पाहून श्रीकृष्णाच्या अर्धांगी बसलेली राधा उठली नाही. तिने रुक्मिणीचा मान राखला नाही. या गोष्टीचा रुक्मिणीला राग आला आणि पुढचं भविष्य जाणून रुक्मिणी दक्षिण दिंडीरवनी जाऊन तप करत बसली. दिंडीरवन म्हणजे पंढरी. भीमकी भीमातीरी तप करत होती तेव्हा तिचा शोध घेत श्रीहरी तिथे आला. द्वारकेतून रुक्मिणी निघून गेली आणि द्वारका कळाहीन झाली. मग श्रीकृष्णाने सर्व पृथ्वी धुंडाळली. तो गोकुळात गेला आणि त्याने बाळवेश धारण केला आणि गायी आणि गोपाळ यांना बरोबर घेऊन तो दक्षिण दिशेने चालू लागला. रुक्मिणीचा शोध घेत तो दक्षिणेतल्या एका उपवनात आला. गोरक्षणासाठी वापरायची काठी त्याने आपल्या हातात धरली होती. हातात शंख आणि कमंडलू धारण करून तो संन्यासी झाला. मुकुट आणि मकराकार कुंडल धारण केलेला बाळ दिगंबर ऋषिकेश रुक्मिणीचा शोध घेत लोहदंडक्षेत्र म्हणजे दिंडीरवनात आला. गाई गोपाळांना मागे टाकून श्रीकृष्ण दिंडीरवनात आला. तिथे त्याला तप करणारी रुक्मिणी दिसली. दोन मांड्यामध्ये दंड धरून दोन्ही हात कटीवर ठेवून तो रुक्मिणीचं मुख पाहत उभा राहिला. मग तो रुक्मिणीला म्हणाला की पद्मनेत्रे, तू इथे येऊन का बसलीस? मला तुझ्याशिवाय करमत नाही, म्हणून मी तुझा शोध घेत इथे आलो आहे. प्रिये, तुझ्याशिवाय घालवलेला एक क्षण मला युगासारखा भासतो आहे. रागवलेली रुक्मिणी म्हणाली की तू कोण आहेस ते सांग. तू परनारीला प्रिया म्हणतो आहेस म्हणजे तू लहानपणापासूनच व्यभिचारी आहेस. रुक्मिणीचं बोलणं ऐकून श्रीकृष्ण हसला आणि त्याने तिला दृढ आलिंगन दिलं. त्या स्थानी पुंडरीक आपल्या मात्यापित्यांची सेवा करत होता. त्याची ती सेवा पाहून श्रीकृष्ण प्रसन्न झाला आणि तो त्याच्यासमोर जाऊन उभा राहिला आणि त्याला म्हणाला की भक्त तिलका पुंडरीका, तू धन्य आहेस. तुला हवा तो वर माग.
आईवडिलांची सेवा करण्यात मग्न असलेल्या पुंडरिकाने श्रीकृष्णाला बसण्यासाठी एक वीट दिली. श्रीकृष्ण त्या विटेवर उभा राहिला. त्याने आपले दोन्ही हात कटीवर ठेवून तो मोक्षदानी पुंडरिकाला न्याहाळत उभा राहिला. आईवडिलांची सेवा झाल्यावर पुंडरिक श्रीकृष्णाजवळ आला आणि त्यांनी श्रीकृष्ण चरणांना दृढ मिठी घातली. मग श्रीकृष्ण म्हणाला की पुंडरिका, या क्षणी तू वर माग. पुंडरिक म्हणाला की तू आत्ता जसा उभा आहेस तसाच या स्थळी चिरकाल उभा राहा. जे ज्ञानहीन आणि मूढमती असतील त्यांना तुझं दर्शन होईल आणि तुझ्या केवळ दर्शनानेच त्यांना मुक्ती मिळावी अशी माझी विनंती आहे. या क्षेत्राचं नाव पंढरी नगर आहे. या दक्षिण द्वारकेत तू रुक्मिणीसह वास कर. विठ्ठल नाम अभिधान धारण करून इथेच राहा, मला सोडून जाऊ नकोस. श्री हरिविजय ग्रंथाच्या 36व्या अध्यायाच्या शेवटच्या भागात कवी श्रीधरांनी दक्षिण द्वारकेचं महत्त्व सांगितलं आहे. दत्तात्रेयाचा जन्म कसा झाला ते थोडक्यात सांगितलं आहे. श्रीधरांनी आपल्या कुलाचंही वर्णन थोडक्यात मांडलं आहे. शालिवाहन शके 1624मध्ये चित्रभानू संवत्सरात मार्गशीर्ष महिन्याच्या शुद्ध तृतीयेला श्रीधरांनी श्री हरिविजय हा ग्रंथ पूर्ण केला. हा ग्रंथ श्री पांडुरंगाच्या कृपेने पंढरपूर क्षेत्री लिहिला गेला असंही नमूद केलं आहे. कवी श्रीधरांनी श्री हरिविजय ग्रंथाच्या पठणाने आणि श्रवणाने कोणकोणत्या गोष्टींची प्राप्ती होईल याचंही वर्णन केलं आहे. ते म्हणतात की या ग्रंथाचं एकदा श्रवण केलं तर श्रवण करणाऱ्याची दारुण पापं भस्म होतील. काम, क्रोध, मद, मत्सर या शत्रूंचा पराजय होईल. सगळं ऋण हारेल आणि दारुण रोगाचं निवारण होईल. हा ग्रंथ 3 वेळा वाचला असता ग्रंथ वाचणाऱ्याच्या कुळात दिव्यपुत्र जन्म घेईल आणि तो भक्तराज आणि महाचतुर होईल. एक आवर्तन केलं असता घोर संकटाचं हरण होईल. हा ग्रंथ ज्याच्या घरी असेल त्या घराला कोणाचंही भय उरणार नाही. श्री हरिविजय ग्रंथाचे 36 अध्याय म्हणजे 36 तत्व आहेत किंवा ते 36 खणांचं घर आहे किंवा 36 गंगा मिळून हा हरिविजय समुद्र तयार झाला आहे. असं या ग्रंथाचं महत्त्व सांगून श्रीधर कवींनी प्रत्येक अध्यायात काय काय सांगितलं आहे याचं थोडक्यात वर्णन केलं आहे. पंढरीपासून 4 योजनं दूर असणाऱ्या नाझरे नावाच्या नगरात राहणाऱ्या देशी भाषेत लिहिणाऱ्या श्रीधरांनी ग्रंथाच्या शेवटी आपल्या आईवडिलांना म्हणजेच ब्रह्मानंद महाराज आणि सावित्री यांना वंदन करून या ग्रंथाची समाप्ती केली आहे. सगळ्या श्रोत्यांना कवी श्रीधरांनी आदराने साष्टांग नमस्कार करून श्री हरिविजय ग्रंथाचा 36वा अध्याय पूर्ण केला आहे. हा ग्रंथ इथेच संपला. हरि ओम तत्सत.